जय भीम, जय शिवराय. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव Dnyanjyoti. पूर्ण माझी लिंकच तुटून गेली ना आपल्याशी चर्चा करण्याच्या वेळ जो ठरवला तो वेळच निघून गेला.
जय भीम, जय शिवराय मित्रांनो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुठून आहात तर लाईव्हला लाईक करून कमेंटसुद्धा करा. Thank you so much. ज्यांनी कोणी आप लाईक केलेलं आहे त्यांनी कमेंट जर केले तर मला खुशी येईल. पण सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की प्लीज लाईव्हला लाईक करून कमेंटसुद्धा करा की कुठून तुम्ही आपण बघत आहात. असा काही हेच नाही होत आहे का जो फिक्स टाईम ठेवल्याच्या नंतर आपल्या सविस्तर चर्चा होईल, त्या चर्चेतून काहीतरी घडायचा प्रयत्न होईल, असं माझाच वेळ फिक्स नाही पडत आहे. तरी पण मला एक आशा आ होती आणि आताही आहे की जरी माझ्या टायमिंगचा मागे पुढे जरी हे होत आहे पण तरी आपण मला सगळे सपोर्ट कराल. पण गॅप झालं तर थोडं असं वाटत आहे का जी माझी एक हे होती ती नाही दिसत आहे. मला आशा होती आपल्याकडनं का मला आहे त्या परिस्थितीमध्ये, आहे त्या कंडिशनमध्ये तुम्ही ॲक्सेप्ट करून भरभरून प्रेम द्याल.
मी जो हातात घेतलेला आहे ते तर मी पार पाडते, त्यात शंकाच नाही आहे. पण आणखी सोबतीला जर राहिलं चांगल्या कामामध्ये आणखी दोनाचे चार आणि चाराचे आठ, तर आणखी खुशी होईल. ते चित्र नाही होत आहे मला. म्हणजे माहीत नाही, मी खूप असं असं वाटलं होतं का मी हे जे काम हाती घेतलं ना तर मला ह्या गोष्टी वारंवार म्हणायचं काम नाही पडेल, एवढी मला एक खात्री होती. खूप वेगवेगळ्या गोष्टीचे ग्रुप्स आहेत ऑनलाईन याच्यामध्ये, नाच गाण्याचे किंवा मग भांडण तंट्याचे, तर आणखी खूप वेगवेगळे आहे. यासोबत मग बाबासाहेब भगवान बुद्धांच्या विचाराची जर आपण सुरुवात केली तर काय फरक पडेल? म्हणून मी एक चांगल्या रीतीने हे केलं आणि मला असं वाटलं होतं का मला माझे लोक आहे ना भरभरून सपोर्ट करेल, ते कुठेतरी कमी पडलं. हां, रेग्युलरली म्हणजे नाही होत आहे, कारण का थोडं धावपळ आहे आणि प्रत्येक जी सिच्युएशन आहे जसा वेळ मिळाला तसं मी सांगायचा प्रयत्नच करत आहे. नुसत्या जे सबस्क्राईब, लाईक, व्ह्यूजसाठी एवढ्यासाठी हे नाही आहे मित्रांनो, खरंच. एवढ्यासाठी जर मला म्हणजे चॅनल ओपन करून चर्चा करायसाठी मला जर बसतो म्हटलं असतं ना, खूप वेगवेगळे कंटेंट्स आहे जिथे आहे ना रिक्वेस्ट करायची, अशी वारंवार रिक्वेस्ट करायची गरज नाही पडत.
जे इझिली आहे ना चॅनलच पळते. एक आपलं असायला हवं बाबा, आपलं कंटेंट, आपल्या विचारायचं एक स्थळ असायला हवं. जे माझं म्हणून मी कधीच नाही म्हणत. माझं म्हणून जर म्हणतो म्हटलं तर खूप सारे कंटेंट्स आहे मित्रांनो, असंच माझं चॅनल पळेल. मला माझं चॅनल म्हणून हे करायचंच नाही आहे, आपलं चॅनल म्हणून एक स्थळ राहायला हवं, जे की बाकी लोकांच्या हक्काचे आहे. तिथे आहे ना वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे तिथे ग्रुप चालतात, मग आपला ग्रुप राहायला काय हरकत आहे? जिथे आपण आपले विचार हक्काने मांडू, आपले विचार हक्काने मांडून त्याच्यातून कशा प्रकारचा आपल्यासाठी आणखीन चांगल्या रीतीने हे करता येईल सर्वांच्या सपोर्टने. हां, जेव्हा केव्हा म्हणते मी लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन चॅनलला, की मला माहीत तर पडायला हवं खरंच मला सपोर्ट मिळेल का, ज्या उद्देशाने मी चॅनल हे करून ना एक प्रयत्न करत आहे. नाही आहे तेवढ्या मोठ्या महामानवाच्या गोष्टी करणं हे करणं कुठे माझ्यासारख्या एक खूप मामूली एका लेडीजला, पण तरी एक हे आहे का नाही, का फरक पडतो बाबा. आपण सुरुवात करून तर आपल्यासारखे चांगले लोक, म्हणजे आपल्यासोबत चांगले लोक, आपल्यासारखे नाही, आपल्यासोबत चांगले लोक येऊन त्यांचे तर विचार आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणखीन चार लोकांना ऐकायला मिळेल. आणि कोणत्याही गोष्टीची सुरुवात ही विचारापासून सुरुवात होते, मग नंतर त्याचं खूप मोठं रूपांतर होते मग, पण सुरुवात तर विचारापासूनच होते. तर तेच विचाराचीच देवाणघेवाण का कशा प्रकारे आपल्या इथे हक्काचं विचाराचं एक हे होईल बाबा.
मी आता ज्या सिच्युएशनमध्ये आहे ते जर सांगते म्हटलं तर म्हणजे मुळात जर नाही सांगत तर समोरच्याला हे वाटते का या बाईला कोणते कामाचं नाही. पण सगळं सांभाळून ज्या अर्थी हे करते म्हटलं तर पण मला माझ्या याचं आहे ना हे नाही करायचं आहे मित्रांनो. कारण का प्रत्येकाच्याच आयुष्यात प्रत्येकच जण काही नाही काही करत आलेलं आहे. त्याच्यामुळे मी मोठा तीर मारत आहे हे असं तर मी म्हणतच नाही. जे आपण करतो आपल्यासाठी त्याच्यातूनच वेळ काढून काय आणखी आपल्याला चांगलं करता येईल हा एक उद्देश आहे. म्हणजे त्रास तर भरपूर होतो, भरपूर त्रास होतो, पण त्रासासोबत एक समाधान वाटते का नाही बाबा आपण काहीतरी एक चांगलं काम करत आहोत, जे फक्त स्वतःपुरतंच नाही आहे. मित्रांनो, आता मी एक चमत्काराची गोष्ट जर सांगितली तर असं असं केल्याने हे होते आणि त्याच्या जर मी कथा वाचत राहिली ना तर माझ्या चॅनलवर आहे ना रांग लागेल.
तीन व्ह्युअर्सनी लाईक केलेलं आहे पण कमेंट नाही केलं, त्याच्यामुळे मला नाही माहीत कोण केलं. शांता हजारे, हां नमस्कार शांता हजारे, बोला. बऱ्याच दिवसाने आले लाईव्हवर, काय म्हणता, कशा आहात? आपण लाईक केलेला आहात का शांता हजारेजी? मी पण खूप छान आहे. थोडं दगदग चालू आहे कामं. हो हो, लक्षात आलं. मी म्हटलं तर तुम्ही कमेंट केली त्याच्यावरून लक्षात आलं आणि thank you so much. काय चालू आहे आपलं? बरेच दिवसांना आले लाईव्हवर. मॅडम आहात का गेलात आपण? अ, हजारे म्हटलं तर अ, बऱ्याच याच्यामध्ये म्हणजे समाजाचा विषय नाही, पण सहज मी एक विचारत आहे की हजारे हे नाव आहे ना, सरनेम खूप याच्यामध्ये आहे, जसं बौद्ध आहे, तेऱ्यामध्ये आहे.
कुणब्यांमध्ये आहे. कारण का हजारे म्हटलं तर माझे रिलेटिव्ह आहे म्हणून म्हणत आहे का. जी madam, thank you so much. Madam, आता येणाऱ्या पंधरा तारखेला, चौदा पंधरा तारखेला धम्म परिवर्तन दिन सोहळा आहे, जे की सुरुवातीला नागपूरला होते आणि मग त्याच्यानंतर चंद्रपूरला होते. तर हा एक सोहळा खूप म्हणजे विश्वातला जे आत्तापर्यंत झाला नाही आणि भविष्यात होईल याचे काही हे नाही आहे. कारण का ज्यावेळेस दीक्षा घेतली बाबासाहेबांनी त्यावेळेस पाच हजार लोक एकाच वेळेस, एवढी मोठी परिवर्तनाची सुरुवात. आणि तो असा जसं भगवान गौतम बुद्धाने जे मानवजातीसाठी कार्य केले तेच कार्य बाबासाहेबांनी केले. आणि त्याच्यानंतर मॅडम माझा तोच तर प्रयत्न आहे हो. मी खूप म्हणजे मला हे वाटते की कुठेतरी एक आहे ना चांगल्या रीतीनं या गोष्टीची सुरुवात व्हायला हवी. पण नाही मॅडम, खूप कमी लोक आहे ना हे करतात. हेच माझं चॅनल वेगळं असतं ना तर मला वारंवार आहे ना रिक्वेस्ट करायची गरज नसती पडली, असंच चॅनल पळत गेलं असतं. माझा उद्देश एकच आहे मॅडम, का कुठेतरी बाबासाहेबाचे भगवान बुद्धांचे विचाराची आहे ना देवाणघेवाण होऊन एक एक मंच, एक ठिकाण राहायला हवं. जे आहे ना भरपूर चॅनल आहे, भरपूर कंटेंट्स आहे, पण असंच ते म्हणजे एक वैयक्तिक त्यांचं चालल्यावानी चालत आहे. आणि चांगली गोष्ट आहे, वैयक्तिक जरी चालून आहे ना, शेवटी बाबासाहेबाचे भगवान बुद्धांचे गाणे म्हणा किंवा मग थोडं शॉर्ट व्हिडिओ म्हणा, काही ना काही, किंवा मग थोडी समाजात काही समजा हे होते त्याविषयी हे करतात. शेवटी विचार राहतात. पण असं नाही एकही असं हे झालं नाही मॅडम की जिथे हक्काने येऊन आहे ना चांगल्या रीतीनं चर्चा व्हायला हव्या. त्यासाठी मी खूप प्रयत्न करत आहे का, पण नक्कीच होईल. जसे आपल्यासारखे एक एक लोक जर एक एक पाऊल पुढे टाकेल.
ओके, आवाज येत नाही का बरोबर मॅडम? आता येतोय आवाज मॅडम? आता येतोय मॅडम आवाज? आणि परत कसं आहे, त्या महामानवाच्या विचाराची आपण हे करा, एवढी तरी मी हे नाही आहे, पण असं तरी पण आहे ना, असं वाटते का नाही, हे जे दुनियादारी चालू आहे त्या गोष्टीत रममाण होण्याऐवजी त्या विचारानं तर चालायचा आपण प्रयत्न करू. प्रयत्न करायला काय हरकत आहे? जे दिशाहीन होऊन जगण्यापेक्षा कमी कमी त्यांच्या विचारांतर चालायचा प्रयत्न करू. आणि त्याच उद्देशाने मी चॅनल पण ओपन केलं आणि ग्राउंड लेवलवर तुमचा आवाज येतोय पण माहीत नाही तुमचा आवाज मोठा होईल असं मला म्हणायचं. ओके जी मॅडम, आता येतोय? मोठा व्हायला हवं आवाज, थोडी लांब होती. आता येतोय चांगला क्लिअर? मॅडम सॉरी, खूप महत्त्वाचा कॉल आहे. शक्य झालं तर सायंकाळी. ओके ओके जी मॅडम, ते पण करते. अ, हो मॅडम नक्कीच. पण आता म्हटलं ना, कामं करत करतच मी वेळ भेटला तर हे केलेलं आहे. मॅडम नक्कीच मॅडम, होईल शक्य तर सायंकाळी आपण चर्चा करूया. थोडं कामं करत करत, घरचे पण कामं, आज रविवार असल्यामुळे तर थोडं इलेक्ट्रिशियन हे येत आहे. नक्कीच आपण याविषयी चर्चा करू. मला ह्या गोष्टी आपल्या सगळ्यांशी शेअर करणं खूप गरजेचे वाटते आणि मी ते नक्की करेन. नमस्कार, जय भीम. भेटूया आपण.